अनु चपात नाही खात?
खाते.
कधी? हिनं आंघोळ केले बघा, हे अजून पारुशीच आहे, फक्त ब्रश करून बसले खायला. हिला आंघोळीला येतो कंटाळा, आहे का नाही? होय, आम्हाला आंघोळीचा कंटाळा येतो, आहे का नाही बाबू? अनु.
आंघोळीच नाही आवडत. तसा काय?
होय, लय गोड प्यायचा नसतो.
आंघोळीच चांगलं.
अनु, आंघोळ कंटाळा येतो तुला आंघोळीचा? हं? आंघोळी नसलीच पाहिजे है ना? आ?
आंघोळी नसल्यासारखा घाण वास.
होय अनु, होय अनु, मग आंघोळीचं काय करते? आंघोळ नाही करू वाटत? हं?
पाणी सगळं गायब होतं.
हं?
गणेशाला सांगते मी, पाणी सगळं गायब झाल्यावर आपण काय प्यायचं पाणी? लहान पाणी सगळं.